एकदम घाण.
हा, तुला नाही का येणार बघायला?
मी काय करणार आहे?
आमची ती चुकी झाली की आम्ही बुकिंग नाही केली.
हॅलो गायज, गुड मॉर्निंग. तर आज आपल्या घरी येणार आहेत गणपती बाप्पा आणि त्यासाठीच आम्ही सगळे लवकर उठलो आहे आज. आत्ता वाजलेत 6 आणि रात्री पण आम्हाला खूप लेट झाला होता झोपायला. 3:30 वाजले होते, कारण आमचं डेकोरेशनच राहिलं होतं, बरंच राहिलं होतं काय काय करायचं. पण आता फायनल झालं आहे आमचं सगळं डेकोरेशन आणि डेकोरेशन एवढं भारी झालं आहे ना की मला विश्वासच बसत नाही आहे की हे डेकोरेशन मी केलं आहे. एवढं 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 भारी झालं डेकोरेशन, ते पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. सो चला आता आवरूयात, कारण आपल्याला लवकर घेऊन यायचं आहे आपल्या बाप्पाला घरी. सो चला आता. आता आम्ही रांगोळी काढतोय आणि प्रांजल मॅडम नुसतं बसले, आमची काय मदत बिदत काही करत नाही. बघा किती भारी गोल काढलाय, दाखव.
वा.
कसं आहे गोल?
एकदम घाण.
पागल. ती पोरगी फक्त बोलायच्या कामाची. उठली किती वाजता तू? किती वाजता उठली?
5 वाजता, सगळ्यांच्या पहिले.
6ला उठली, तू 5ला उठली. रांगोळीचं काम झालेलं आहे फायनल. बघा कशी दिसतीये, स्वतः मी काढलेली रांगोळी. इथे पण थोड्या चकल्या काढल्यात, तर थोडं छान दिसतं एंट्रीला. Welcome Bappa. Decoration तर खूपच मस्त झालेलं आहे, पण आत्ता आम्ही दाखवू शकत नाही तुम्हाला सगळं. सो थोड्याच वेळात आता आम्ही आवरणार आहे आणि थोड्याच वेळात मग तुम्हाला डेकोरेशन पण बघायला भेटेल आणि बाप्पा पण बघायला मिळतील. So stay tune.
आणि हा जो ड्रेस आहे तो खास मी आजच्या दिवसासाठी घेतला आहे तुळशीबागेतून आणि बघितल्यानंतरच मला खूप आवडला होता. मग मी मम्मीला बोललं की हाच ड्रेस मी घालणार आहे बाप्पाला घेऊन येताना आणि मला खरंच खूप आवडला हा ड्रेस. सो चला आता चेंज करून येऊयात.
काय शकते? थोडीशी पावडर लावून, कॉम्पॅक्ट वगैरे माहित काय कसलं झालं, कॉम्पॅक्ट वगैरे लावून नाही आज, कारण पाऊस येतोय बाहेर खूप, इच्छाच नाही लावायची काही. ये है आईलाइनर, इसको मैं ऐसे यूज करूंगी. भेटतंय का? ह्याच्याशिवाय सगळं अपूर्ण आहे. काही नसलं तरी चालतंय मला, पण हे लागतंच.
हा, तुला नाही काय येणार बघायला?
मी काय करणार आहे? मस्त केस विचारते.
मग मी काय घातले?
आयब्रो. ते काय करत बसले?
आयब्रो करते. बघ ना काय करतो
तू आवरून घे ना तुझं.
ये मम्मी इकडं. कुठे गेलं इकडनं काढलं, इकडनं.
कशातनं काढलंय मला सांगू शकते.
बघा किती फरक दिसून येतो लगेच आयब्रो लावल्यानंतर पेन्सिल. मी हेअरकट केलाय गाईज, आत्ताच 2 दिवस झाले असतील. कसा दिसतोय कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता आम्ही पोहोचलोय गणपती घेण्यासाठी. काय काय मम्मी आणि गायत्री तर पुढेच गेल्यात आधी गाडीवरून, प्रांजल आणि मीच मागे. चला, इथून आता बघा पुढे स्टॉल सुरू होतील आता सगळे गणपतीचे. बापरे गर्दी बघ. वाव किती सुंदर आहेत गणपती.
गायच्या भेटतोय का गणपती? अगं चांगली दिसतेस. एवढं फिरतोय पण गणपती भेटाय नाही. पाहिजे तसा गणपती. सगळे बुक झाले. इकडे इकडून चल.
आम्हाला अजून मूर्तीच भेटलेली नाही म्हणून आता प्रांजल आणि मी घरी चाललोय माघारी. <laughs> आणि मम्मी आणि गायत्री चाललं दुसऱ्या स्टॉलवरती. त्याच्यामुळे प्रांजल मॅडमचे पाय दुखायला लागले. ते पहिल्यांदा आलेत आमच्यासोबत गणपती घ्यायला.
चुकी झाली.
एवढं फिरलो, एवढं स्टॉल बघितलं, पण मनासारखं गणपती एक दिसतच नाहीये, भेटत नाही. आज जे दिसत आहेत ते सगळे बुक. आमची ती चुकी झाली की आम्ही बुकिंग नाही केली.
का कधीच करत नाही बुकिंग. आता काय करणार?
आम्ही कधीच बुकिंग करत नाही, आम्ही असंच घेतो डायरेक्ट. आम्हाला वाटलं भेटेल, नाही भेटलं. बघू आता. जावा आणि व्यवस्थित आण आता. तू आणणार कशी त्याच्यात ठेवून? ती धरेल का माग? बाप्पा आले आमचे. आला आता हाच अवतार टाकणार आहे तुझा.
गणपती बाप्पा
मोरया. इथंच लागा. मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
हा हळूच, हा बस. कमरेला टेको.
बाई, जड आहे ग.
लावलाय मी आता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा
मोरया.
किती सुंदर मूर्ती आणली बघा, एक नंबर. मला तर खूप आवडली. जास्त करून हा फेटा आवडला मला, मस्त वाटतं, त्याच्यामुळे शोभा आली.
चला तर मी आता तुम्हाला आमचं डेकोरेशन दाखवते.
रचना खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा.
आणि गाईज, हे डेकोरेशन जे दिसतं तुम्हाला ते जन्माष्टमीपासून सुरू आहे. म्हणजे एक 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 गोष्ट सुरूच होती. म्हणजे वाडा किंवा छोटे हे घरं, मंदिर, धबधबा वगैरे सगळं सुरूच होतं. एवढं सगळं आम्ही एवढं लवकर सुरू करून सुद्धा आम्ही म्हणजे मम्मी, मी, गायत्री रात्री 3:30 पर्यंत जागे होतो. एवढं इतकं हे झालं होतं ना, सकाळी उठू सुद्धा वाटत नव्हतं. पण आता काय करणार, उठावं तर लागणारच होतं. मग मम्मीने मला लगेच 6 वाजता तर उठवलं पण. आणि खूपच म्हणजे 2-3 तासच आम्ही झोपलो असेल एवढंच. आणि एवढं लवकर डेकोरेशनला सुरुवात करून पण इतकं बघा ना, म्हणजे इतकं वेळ लागला आदल्या दिवशी पण, कारण लाईटिंग वगैरे बाकी होती, बरंच काही काय बाकी होतं त्याच्यामध्ये. आणि सो फायनली सगळं झालेलं आहे. आणि जे कोणी येतं आहे ना बघण्यासाठी हे डेकोरेशन, प्रत्येकजण बोलते की एक नंबर डेकोरेशन केलं आहे, कारण सगळं एकदम फिनिशिंगमध्ये, सगळं एकदम असं सेम गाव टाईप दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे सगळेजण म्हणतात की एक नंबर केलं आहे. सो तुम्हाला कसं वाटलंय हे कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.